स्वप्नातील घराचं नातास्त मायेचं आपुलकीचं मोनिता ग्रीन व्ह्यू सिटी घेऊन येत आहे एने प्लॉटचा भव्य प्रकल्प आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आजच बुकिंग करा आमचा फंटात संपर्क विनोद घाटगे नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात चाणक्य न्यूज मराठी दादा दोन महिने ह्या मंदिराचं शासनाने जो पंच्याहत्तर कोटीचा निधी दिला होता त्याच्या माध्यमातून जे काम चाललं अतिशय सुंदर काम झालेलं आहे ते काम सुरू असताना रोज सकाळी अकरा वाजेपर्यंतच विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तींचं देवांचं दर्शन व्हायचं आणि अकरा नंतर ते बंद व्हायचं कारण काम करायचं आज जवळजवळ दोन महिन्याच्या दिवसभर येणाऱ्या भक्तांना दर्शन जे मिळायचं नाही त्याच्यातून मोठी आता संधी आज सकाळी सात पासून सगळ्यांना दिवसभरामध्ये दर्शन मिळाले त्याची जी पूजा त्या असते जी आता झाली त्या पूजेला पालकमंत्री यानंतर मी यावं असा तिथल्या ट्रस्टींचा आग्रह झाला म्हणून आलो आणि जेव्हा जेव्हा अशा प्रकारची पहाटेची पूजा करण्याचा योग मला येतो तेव्हा तेव्हा मला खूप मनापासून आनंद होतो एक समाधान मिळतो तर तुम्ही पुढचा प्रश्न विचार की काय मागितलं अवेळी अवेळी येणाऱ्या पावसामुळे खूप नुकसान शेतकऱ्याचं झालेलं आहे आणि त्यामुळे एकदा नियमित पाऊस सुरू व्हावा पिकं चांगली यावी यातले सगळे तज्ज्ञ असं सांगतात की यावेळेचा पाऊस खूप चांगला असेल नवीन असेल समाधानकारक असेल तसं ते व्हावं असं विसांनी प्रार्थना केली कारण पाऊस चांगला झाल्याशिवाय पावसावर आधारित पिकंही येणार नाहीत धरणंही भरणार नाहीत धरणाच्या पाण्यावर आधारित असणारी पिकंही आहेत प्रामुख्याने ऊस असेल सोयाबीन असेल हे सगळं नीट येणार नाही आणि त्यामुळे शेतकरी संपन्न झाला तरच देश संपन्न होईल ही प्रार्थना मी कर्मचा केली उद्या निकाल असल्यामुळे तिसऱ्यांदा त्यांनी आणि आम्ही सगळ्यांनी म्हणजे स्वप्न पाहिलं की अख्खी बार चारसोपार तर चारसोपारी व्हावं जे अंदाज आहेत आहे। ते अंदाज त्या दिशेने आहेत पण शेवटी प्रयत्न अंति परमेश्वर त्यामुळे परमेश्वरला प्रार्थना केली की आम्ही प्रयत्न केले त्याला यश मिळेल नाही महाराष्ट्रात काही कमी दिसत नाही सगळी व्यवस्थित होईल तुम्ही काही काळजीच करू नका शेवटी असं आहे की गेल्या वेळेला सुद्धा दोन हजार एकोणीसला सात जागा विरोधकांना होत्याच आठ होती तुम्ही काय याच्याशी काही सोडलं ना प्रत्यक्षामध्ये पेटीमध्ये काय बंद आहे म्हणजे उद्या काय दिसणार आहे आम्हाला शेवटी त्या त्या क्षेत्रामध्ये हे बघा तुम्ही सर्व्हे करता किती एक टक्के आम्ही काम किती मध्ये करतो शंभर मध्ये काम करतो मला जो बूथ दिला होता त्या बूथवर काल लिटरली पाचशे त्रेसष्ट झालेल्या मतदानाचा आम्ही एकेका मताचा अंदाज घेतला आणि मला खात्री आता पेटीकडल्यानं बघा पाचशे त्रेसष्ट बैकी पाचशे बावीस मतं आम्हाला मिळतील तर यातलं तुम्ही एक टक्का मतांमध्ये किती घेणार पाच मतं घेणार पाच मताच्या आधारे निर्णय घेणार तुम्ही आकडे सांगा महाराष्ट्रात किती महाराष्ट्रामध्ये अडतीसच्या खाली एकही जागा मिळू शकत नाही काल रात्री तुम्ही जेव्हा भेटलं तेव्हा पस्तीस म्हटलं तर की उशिरापर्यंत खूप काम मी केलं दोन्ही प्रकारची कामं दिसणारी आणि न दिसणारी न दिसणारी म्हणजे परमेश्वरा जर <laughs> प्रार्थना केली तर बरोबर इतके परिश्रम घेतले इतके नको नकाव कमी आणि बाकी कॅल्क्युलेशन्स पण केले तर सायकोलॉजी म्हणतात तर सायकोलॉजीच्या आधारे माझा निष्कर्ष असा आहे की अडतीसच्या खाली एकही जागा मिळणार नाही अडतीस ते एक्केचाळीस या दरम्यान त्या जागा असतील आणि मला असं वाटतं की आम्हाला सगळ्या कार्यकर्त्यांना काम केल्याचं समाधान अच्छा। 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 अच्छा।